thapiv vadi, patwadi असं या वडीला नाव आहे. pitrupaksh मध्ये आवर्जून ही vadi बनवली जाते. परफेक्ट vadi कशी बनवायची तर बऱ्याच टिप्स मी इथं दिलेल्या आहेत. रेसिपीला सुरुवात करताना मिक्सरच्या छोट्या जारमध्ये चार मिरच्या घेतल्या, थोडा कढीपत्ता, पाच सहा लसणाच्या कुड्या, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरा आपण इथं वापरतोय. हे वाटण आपल्याला कोरडंच बारीक करून घ्यायचंय. कढईमध्ये दोन पळी तेल घेतलंय. तेल तापल्यानंतर यामध्ये मोहरी घालते अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं वापरलंय, थोडंसं हिंग घ्यायचंय. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलंय ते पूर्ण वाटण यामध्ये घालून लगेचच हलवायला घ्यायचंय. गॅसची फ्लेम मी मंद केली आहे, म्हणजे हे जे वाटण आहे ते जळू नये. याच्यामध्ये आपण लसूण घातलं म्हणून चांगलं परतून घेतलं आणि नंतर हळद आणि मिठाचा आपण इथे वापर करतोय. परत एकदा दोन तीन मिनिटासाठी हे व्यवस्थित परतून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचंय. तर एकाच वाटीचा साहित्य मोजण्यासाठी वापर केलाय. इथं दोन वाट्या मी पाणी ॲड केलेलं आहे. पाण्याला आपण चांगली उकळी आणणार आहोत. पाण्याला उकळी येते तोपर्यंत एका ताटाला थोडासा तेलाचा हात लावून घेते. vadi आपण यामध्ये थापणार आहोत. इथे ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने एक वाटी चाळलेलं बेसन मी वापरते. तर बेसन चाळून घ्यायचं म्हणजे vadi छान बनते. आता गॅसची फ्लेम इथं मी लोच ठेवलेली आहे आणि थोडं थोडं आपल्याला बेसन इथं ॲड करायचं आहे. दुसऱ्या हाताने बेसन आपल्याला त्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे किंवा एकत्र करायचं आहे. बेसन पूर्ण त्या पाण्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम आपण लो ठेवून इथं पाच मिनिटासाठी दणदणून वाफ आणायची आहे. एकच वाफ या पिठल्यासाठी गरजेची आहे. इथे तुम्ही बघताय व्यवस्थित पाणी आणि बेसन याचं प्रमाण परफेक्ट आपलं झालेलं आहे. तेल लावलेल्या ताटावरती हे जे मिश्रण आहे ते काढून घेते आणि एका पेल्याला मी थोडंसं पाणी लावलं आहे खालच्या बाजूला आणि ही जी vadi आहे ती गरम गरमच आपल्याला थापून घ्यायची आहे. तर काही वेळाने कोमट झाल्यावर मी हाताने ही vadi व्यवस्थित थापून घेतली, एकसारखी करून घेतली. यावरती मी इथे तीळ पेरलेले आहेत, ओलं खोबरं जे आहे तेही मी इथं भुरभुरती आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर पण हवी होती, पण माझ्याकडे ते अवेलेबल नाही आहे, तुम्ही नक्की वापरा. vadi व्यवस्थित थंड झाल्यानंतर त्याचे काप करून घ्यायचे. तर डायमंड आकारामध्ये आपण हे ही जी vadi आहे ती कट करून घेतोय. आता थंड vadi झाल्यानंतर किती छान इथे vadi आपली तयार झाली आहे तुम्ही बघू शकता. चवीला अतिशय मस्त झाली होती, कारण थोडीशी मिरची मी इथे वाढवली आहे. थोडी झणझणीत केली तर ही vadi खायला खूप छान लागते असं मला वाटतं. तर आवडीनुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही ठरवायचे. इथं छान वडीची रेसिपी तुम्हाला दाखवली, अजिबात चुकणार नाही. एकाच वाटीचा वापर करून तुम्ही बेसन आणि पाणी या दोन्ही गोष्टी घ्यायच्या आहेत. बेसन जास्त दाबून भरायचं नाही, वरचेवर जितकं त्या वाटीमध्ये बेसन मावेल तितकंच बेसन मी घेतलं होतं. इथे तुम्ही बघताय मस्त vadi आपली तयार झाली आहे. pitrupaksh आतच नाही तर अशी कधीही तुम्ही ही vadi नक्की बनवू शकता, इतकी टेस्टी ही vadi बनते. बनवायला अतिशय सोपी आहे, घरातल्या साहित्यामध्येच ही बनवली जाते. तर व्हिडिओ चॅनल आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला बिलकुल विसरू नका. लवकरच भेटूया, धन्यवाद.